नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक रॅलीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार संबोधित. युवा शक्ती विकसित भारत अशी या रॅलीची यंदाची संकल्पना. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस साठी स्थापित संयुक्त संसदीय समितीची आज बैठक. उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी संहितेची अंमलबजावणी. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंगत, आपचा जाहीरनामा प्रसिद्ध. मुंबईत धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज किनारी रस्त्याचं चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण. उत्तर वाहिनी मार्गासह अन्य चार आंतरमार्गिका आजपासून वाहतुकीसाठी खुल्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांनी रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून कोणतीही सक्ती नाही, महिला आणि बालविकास विभागानं केलं स्पष्ट. आणि पुण्यात जीबीएस रुग्णसंख्या आतापर्यंत एकशे एक, विविध वैद्यकीय संस्थांमधल्या सात तज्ज्ञांचं केंद्रीय पथक पुण्यात दाखल. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण.